प्रश्न क्रमांक एक, डीआरडीओने सॉलिड फ्युएल डटेक रामजेट तंत्रज्ञानाचे यशस्वीरित्या प्रात्यक्षिक कुठे केले? तर त्याचं उत्तर आहे ओडिशा राज्यामध्ये. प्रश्न दोन, आंतरराष्ट्रीय मानवी बंधुता दिन कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे चार फेब्रुवारीला. प्रश्न तीन, सहाव्या बॅडमिंटन आशिया टीम चॅम्पियनशिपचे उद्घाटन कुठे झाले? तर त्याचं उत्तर आहे चीन या देशामध्ये. पोलीस भरती, एमपीएससी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न अतिशय कमी वेळात मी तुम्हाला रोज देत असतो. तर चला, वेळ न घालवता चौथा प्रश्न पाहूया. कोणत्या भारतीय खेळाडूने त्याचे पहिले पी एस ए कांस्य पदक जिंकले आहे? तर त्याचं उत्तर आहे अनाहत सिंग यांनी. प्रश्न पाच, भारतातील देवानी मोरी बुद्ध अवशेष पहिल्यांदा कोणत्या देशात पाठवण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे श्रीलंकामध्ये. प्रश्न सहा, कोणत्या देशाचे सरकार सोळा वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घालण्याची योजना आखत आहे? तर त्याचं उत्तर आहे स्पेन देशातील. प्रश्न सात पाहूया. इंडियन ऑइलने शाश्वत विमान वाहतुकीवर सहकार्य करण्यासाठी कोणासोबत करार केला आहे? तर त्याचं उत्तर आहे अकासा एअर सोबत. प्रश्न आठ, दोन हजार सत्तावीस मध्ये आशियाई रायफल आणि पिस्तूल अजिंक्यपद स्पर्धा कोणत्या देशात आयोजित केली जाईल? तर त्याचं उत्तर आहे आपल्या भारत देशामध्ये. प्रश्न नऊ, करुणा अभियानाअंतर्गत गेल्या दहा वर्षात कोणत्या राज्याने एक पॉईंट अठरा लाख पक्ष्यांना वाचवले आहे? तर त्याचं उत्तर आहे गुजरात राज्यामध्ये. प्रश्न दहा पाहूया. नौदल सशस्त्र महासंचालक डीजीओ एन ए म्हणून कोणी पदभार स्वीकारला? तर त्याचं उत्तर आहे दिवाकर जयंत यांनी. प्रश्न अकरा, कोणत्या बँकेने भारतातील पहिले आर आर बी सह ब्रँडेड रुपे क्रेडिट कार्ड लॉन्च केले? तर त्याचं उत्तर आहे त्रिपुरा ग्रामीण बँकेने. प्रश्न बारा, गोवा पुस्तक महोत्सव दोन हजार सव्वीस चे उद्घाटन कोणी केले आहे? तर त्याचं उत्तर आहे प्रमोद सावंत यांनी. प्रश्न तेरा पाहूया. कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच दरंग राज्याची घोषणा केली? तर त्याचं उत्तर आहे आसाम राज्य सरकारने. प्रश्न चौदा, महिला उद्योजकांसाठी विशेष औद्योगिक उद्याने स्थापन करण्यासाठी आंध्र प्रदेशने कोणासोबत सामंजस्य करार केला? तर त्याचं उत्तर आहे फिक्की लेडीज ऑर्गनायझेशन सोबत. प्रश्न पंधरा, स्वच्छता पंधरावा दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या बंदराची अलीकडेच वर्षातील सर्वात स्वच्छ बंदर म्हणून निवड करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे पारादीप पोर्ट याची. प्रश्न सोळा पाहूया. जागतिक शिखर परिषद दोन हजार सव्वीस चे उद्घाटन कुठे झाले? तर त्याचं उत्तर आहे दुबई येथे. प्रश्न सतरा, आठशे अब्ज डॉलर्सची संपत्ती असलेली जगातील पहिली व्यक्ती कोण बनली? तर त्याचं उत्तर आहे एलॉन मस्क हे. प्रश्न अठरा, भारतीय नौदलाचे पाल प्रशिक्षण जहाज I N S Sudarshini लोकयान सव्वीसच्या प्रवासाअंतर्गत कोणत्या बंदरावर पोहोचले आहे? तर त्याचं उत्तर आहे सलालाह, ओमान इथे. प्रश्न एकोणीस पाहूया. सात वर्षानंतर होणाऱ्या एकसष्टव्या आंतरराष्ट्रीय कला प्रदर्शनात भारत कुठे सहभागी होणार आहे? तर त्याचं उत्तर आहे वेनिस इथे. प्रश्न वीस, कोणत्या देशात पहिले जागतिक बिग कॅट अलायन्स कॉन्फरन्स आयोजित केले जाईल? तर त्याचं उत्तर आहे आपल्या भारत देशामध्ये. प्रश्न एकवीस, विंग्स इंडिया दोन हजार सव्वीस पुरस्कारांमध्ये वर्षातील सर्वोत्तम विमानतळ पुरस्कार कोणाला मिळाला? तर त्याचं उत्तर आहे दिल्ली एअरपोर्टला. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर या प्रश्नांची मंथली पीडीएफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.